नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राइब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट राहा राज्यचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा इंटरव्यू नंतर मातोश्री मध्ये वर्णचा प्रमाण फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे जात जात दोनदा महाविकास आघाडीच सरकार कस चालायचं उद्धव ठाकरे राज्याचे प्रमुख म्हणून फक्त आपले हिशोब कसे चुकते करण्यासाठी ते पद वापरायचे या सगळ्याची सत्यवादू हे एकनाथ शिंदे साहेब आपल्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून समोर येत आहे सकाळी संजय राजाराम राऊतने मुख्यमंत्री चा निर्णय हा सरकारचा निर्णय असतो म्हणजे हातभर फाटल्यानंतर आता तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी निर्णय सरकारचा निर्णय वाटतो का हिम्मत होत नाही हे सांगायला ना ते उद्धव ठाकरेंनी विरोधकांवर चुकीच्या केसेस टाका त्यांच्यावर चुकीचे केसेस कलम लावून त्यांना अटक करा अशा पद्धतीचे आदेश द्यायचे हाही हिमत सांगून टाका गिरीश महाजन साहेब असतील प्रवीण दरीकर साहेब असतील प्रसाद लाडजी असतील आणि आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील या सगळ्या आपल्या राजकीय प्रतिस्पर्धीच्या विरोधकांच्या कुठल्या पद्धतीने खोटे केसेस टाकून त्यांना अटक करायची हेच उद्धव ठाकरे सरकारचं चोवीस तास काम असायचं उद्धव ठाकरेनी अडीच वर्ष विरोधकांबरोबर हिशोब चुकते करण्याच्या पलीकडे त्याच्या मुलांनी बॉलिवूड मध्ये पार्ट्या करण्याच्या पलीकडे आणि वैभव चेंबर मध्ये भ्रष्टाचार करण्याच्या पलीकडे बैठका पैसे कमवण्याचे बैठका घेण्याच्या पलीकडे काही केलेलं नाही म्हणे देवेंद्र दे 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 फडणवीस साहेबांवर फोन टॅपिंगचा आरोप होता रश्मी शुक्ला आणि या संदर्भात खोटे गुन्हे कसे करायचे कसे आपल्या विरोधकांना फसवायचं खोटे गुन्हे कसे तयार करायचे यावर खरं म्हटलं तर उद्धव ठाकरेंनी पीएचडी केली पाहिजे कारण का कुठलीही चूक नसताना त्या गुन्ह्यामध्ये काही आपलं नाव नसताना मुद्दा म्हणून आमच्या फडणवीस साहेबांचं नाव आणायचं आणि मग त्यांच्यावर खोटे गुन्हे करून त्यांना अटक करण्याचा प्रयत्न करायचा फडणवीस साहेबांना अटक करण्याची हिंमत केलीच असती तर मग उद्धव ठाकरे पण मातोश्रीच्या बाहेर कसे निघाले असते हे आम्ही पाहिलं असतं आणि मग फोन टॅपिंगच्या बद्दल तुम्ही बोलत असाल तर मग आम्ही पण ऐकलंय मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावरून रश्मी ठाकरे यांनी दोन तीन आय ची मुलं बसून ठेवलेली मातोश्रीमध्ये कम्प्युटर वाले आणि आसंख्य विरोधकांचे फोन हॅक हे रश्मी ठाकरेंच्या आदेशावरून व्हायचे असं आम्ही ऐकलेलं म्हणून आमच्या फडणवीस साहेबांवर आणि अन्य नेत्यांवर झडी फोडण्यापेक्षा तुझ्या पहिल्या मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर राहणाऱ्या मालकींना आवड हॅकिंगचे जे काही प्रकार तेव्हा मातोश्रीच्या माध्यमातून चालायचे त्याचे आमच्याकडे काही पुरावे आहेत की मुलं पण बोलण्यासाठी तयार आहे त्याला किती पगार दिला जायचा कुठ कुठल्या कुठल्या विरोधकांचे व्हॉट्सअप चे चॅट हॅक करण्याचे त्या लोकांना आदेश दिलेले मग आम्ही पण काही आकडे सांगू माहिती सांगू त्याच मुलांच्या तोंडाने आणि मग अगर तुझ्या मालकाला आणि मालकीला तोंड दाखवण्याची अगर जागा राहिली नाही तर मग तू थोबाडं उघडू नकोस एवढं या निमित्ताने मी सांगेन संजय राऊत असं म्हणत की फडणवीस गिरीश महाजन दरेकर हे लोक अनटचेबल आहेत का कायद्याच्या दृष्टीने जर त्यांनी काही अपराध केले असतील आर्थिक गुन्हे केले असतील इतर काही अपराध केले असतील तर त्यांना कायदा हात लावू शकत नाही का ते काही कायद्याच्या वर आहेत का या देशात प्रधानमंत्री आणि राज्यपालांना सुद्धा कारवाई झालेली आहे एक लक्षात घ्या ज्यांनी काय गुन्हा केला नाही त्यांच्यावर तुम्ही खोटे केसेस टाकत असाल ना मा तुझा तुझा तर मग त्यांना हात लावण्याचा अधिकार तुम्हाला नाही मग भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कसा तांडव करतो हे तुझा आणि तुझ्या मालकाला कळलं असतं आमच्या नेत्यांच्या दिशेने पण तुम्ही लोक गेला असतात तर म्हणून हे सगळे जे त्यांच्यावर आरोप आहेत आमचे प्रवीण दरेकर साहेब वर्षानुवर्ष मुंबई वर्षा, बँक अतिशय यशस्वी पद्धतीने चालवतात ह्याच्या स्वतःचा भाऊ सुनील राऊत जो आमदार आहे तो त्या मुंबई बँकेच्या पॅनलवर आहे मग तुझ्या भावाला विचार ना प्रवीण दरेकर काय करतात वरती बसून म्हणून उगाच धोवाड उघडून आमच्या नेत्यांवर अगर चुकीच्या केसेस तू बोलत असशील ना तर मग त्याचा सामना करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्ता सक्षम आहे तू फक्त पोलीस संरक्षण मध्ये म्हणून सगळ्या जागेवर आहे ते पण आमच्या सरकारने दिलेलं तुझी किती हातभर फाटते ना याची दहा उदाहरणं माझ्या आहे कोण त्या तीन प्रकरणात फडणवीसांवर बोलताना संजय राऊत बनत विरोधकांचे फोन अत्यंत बेकायदेशीरपणे चोरून ऐकण्याचा त्यांनी प्रयत्न केला त्यांचा पाळत सुद्धा मग जसं मी आता सांगितलं आम्हाला काय माहिती दिली आहे की रश्मी ठाकरेंच्या माध्यमातून मातोश्रीमध्ये दोन तीन हॅकर बसवले गेलेले आणि ते विरोधकांचे फोन व्हॉट्सअप चॅट असो अन्य फोनचे हॅकिंगचे प्रकार तिथे सुरू व्हायचे आणि त्यासाठी त्यांना मोठा पगार पण दिला जायचा मग हे सगळ्याच्या बाबतीमध्ये मग आम्ही माहिती द्यायची त्या मुलांना समोर बसवायचं कारण ते बोलायला तयार आहे कशा कुठून कुठे वहिनी त्यांना येऊन त्याला किती पगार द्यायच्या कुठल्या कुठल्या विरोधकांची फोन हॅक करण्यासाठी आदेश होते म्हणून आमच्या फडणवीस साहेबांवर आणि नेत्यांवर काही दम नाही रश्मी शुक्ला मॅडम आज एका जबाबदार पदावर आहे म्हणून तुझ्यासारख्या पाठ व्यक्तीला माणसा माणसांतून काही वक्तव्य केलं तर त्याला कोणी किंमत देत नाही हे दरपोक लोक आहेत स्वतःची अटक टाळण्यासाठी त्यांनी पक्ष फोडले असंही संजय राऊत म्हणतो दरपोक कोण आहे हे तू तुझ्या तु तु मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर जाऊन बघ स्वतःच्या मेवण्याला वाचवण्यासाठी श्रीधर पाटलकर ह्याला भ्रष्टाचाराचा आरोप ह्याच्यावर आवर आहे तो कधी अटक होऊ शकतो आणि मग त्याला वाचवण्यासाठी थांबा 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 मी भाजप मध्ये येतो मी मुख्यमंत्री तर राजीनामा देतो असं कोण सांगायला गेलेला दिल्लीमध्ये तेव्हा तो तुझा माझ्या मुख्यमंत्री होता ना काँग्रेस आणि राष्ट्रवादी तुमच्या बरोबर होती तेव्हा मग त्या लोकांना फसून फक्त आपल्या स्वतःच्या मेवण्याला वाचवण्यासाठी कोण नोटांगण घालण्यासाठी दिल्लीला गेलेला हे त्याला उत्तर दे मग डबको कोण आहे केंद्रात शंभर टक्के सरकार बदलणार आहे हे मी अत्यंत जबाबदारी बोलतो असं संजय राऊत म्हणतो संजय राऊत शंभर टक्के जेलमध्ये जाणार आहे हे मी फार जबाबदाऱ्याने सांगतोय कारण का हे ते शंभर टक्केला किती किंमत आहे हे आतापर्यंत हे सरकार आल्यानंतर आम्ही पाहिलंय पहिलं आमचं महायुतीचं सरकार संजय राजाराम राऊतच्या अनुसार फेब्रुवारी मध्ये पडणार होतं नंतर मार्च मध्ये पडणार होतं नंतर डिसेंबर मध्ये पडणार होत आता हे अडीच वर्ष आमच्या सरकारला होणार आहे सरकार का पडलं नाही म्हणून ह्याच्या शंभर टक्क्याला टक किती महत्व आहे हे महाराष्ट्राच्या देशाला जनतेला आहे पण माझे शंभर टक्के का हा संजय राजाराम राऊत घरी फोडण्यासाठी लवकरच जेल जेलमध्ये जाईल हे किती खरं होतं हे येणाऱ्या दिवसामध्ये दिसेल संजय राऊत यांनी नारायण राणे यांच्यावरही टीका केलेली आहे त्यांचं आता वय झालं आहे आता जे टोप गलत आहे त्या टोपाचे केस देखील पिकले आहेत एवढं त्यांचं वय झालंय त्यांनी आम्हाला दादागिरी सांगू नका लोकांच्या मातीत तुमचा तीन वेळा पराभव केला असं समजणार होतं वय तर तुझ्या मालकाचं झालं आहे तो कधी वरती जातोयची वाट आम्ही पण पाहतोय तर एक पाय अजून पण कवर मध्ये गेलेला आहे जरी छाती पकडून कुठल्या तरी कभर मध्ये कोसळेल ह्याची आम्ही वाट पाहतोय आणि दादागिरीची भाषा संजय राजाराम राऊतला चांगली माहितीये कारण का साहेबांनी जेव्हा शिवसेना सोडली आणि सामन्याच्या बाहेर जेव्हा सभा होणार होती तेव्हा हा संजय राऊत संजय राजाराम राऊत सामन्याच्या त्याच्या ऑफिसच्या बाथरूम मध्ये कुलूप लावून बसलेला चार तास आणि आतमधून राजसाहेब ठाकरे था, आणि उद्धव ठाकरेला बोलून घेतलं की माझी कधीच कोणी झालीय मला बाहेर येता येत नाही कधी फटके पडतील मला वाचवायला या सांगणारा हाच संजय राजाराम राऊत आहे म्हणून हेच्या तोंडाने दादागिरी आणि हे मोठे मोठे भाषा निघणं हे हास्यस्पद आहे कधीतरी पोलिसांचा फौज पाडा वाढू लागतं मग त्याच्या बंगल्याच्या बाथरूमच्या पण बाहेर निघणार नाही आहे डरपो काय माणूस अजित पवारांनी संदीपान भुमरेंवर दारूची दुकानं उघडण्याचा आरोप केला होता त्यावरून चंद्रकांत खैरेने टीका केली आहे पत्रिकेत धानोरकरांच्या नावापुढे कॅन्सरचा शिक्का चुकीनं मारला गेला होता असं स्पष्टीकरण निवडणूक आयोगानं दिलं काय चांगलं त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली निवडणूक आयोगाने आपली भूमिका स्पष्ट केली म्हणजे निवडणूक आयोगाच्या होतो केएमसी पक्षाचे खासदार अभिषेक बॅनर्जी यांच्या घराची रेखी करणाऱ्या अटक केली आहे मधून ती अटक झाली आहे आणि राजाराम रेगे असं त्याचं नाव आहे आणि आता वेंगुल्यामध्ये आहे राजाराम रेगे ही तीच व्यक्ती जी सोवीस अकराच्या या याचं नाव समोर आलं होतं ज्यांनी अशा पद्धतीच्या कुठल्याही संशयित व्यक्तीची झाली पाहिजे अतिरेकी कुठलाही संबंध असलेला कोणावर आमच्या महाराष्ट्र पोलीस आणि ती एजन्सी योग्य पद्धतीने कारवाई करणार त्याला काय सोडणार नाही साहेब भाजपने निवडणुकीपूर्वीच खातं उघडलं ही बाब निश्चित खाचं उघडणं म्हणजे आम्ही चारशो पाच आता फक्त तीनशे नव्याण्णव सीट अजून जिंकायचे ते आम्ही चार गुन्हा निश्चित पद्धतीने जिंकू म्हणजे आमची विजयाची घोडदौड हे सुरतपासून सुरू झालेले आहे आणि देशभरामध्ये दे, मोदीजींना मिळालेले समर्थन म्हणजे तुम्ही विचार करा किती चांगले सुरुवात आहे काँग्रेसचा बिनविरोध का जिंकून ना आला नाही नाला का निवडून आले भाजप आता एक, एक संदेश आहे आणि ती सुरुवात सुरत पासून झाली आहे नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट राहा